नमस्कार, BRAMHAND NEWSमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करणेबाबत महत्त्वपूर्ण GR दिनांक 10/2/2026 रोजी निर्गमित. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करणेबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की शासकीय व निमशासकीय आस्थापनेवरील तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा या नियमित करण्याबाबत संबंधित प्रशासकीय विभागामध्ये उद्भवलेली प्रकरणे व कायदेशीर बाजू लक्षात घेता सदर प्रस्तावासंदर्भात अभ्यास करून वस्तुस्थितीदर्शक अहवाल शासनास सादर करण्याकरिता राज्याचे माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली 4 सदस्यीय अभ्यास समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. उक्त समिती सुमारे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, पाणीपुरवठा विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग व अशा इतर संबंधित विभागाच्या सचिवांनी त्यांच्या विभागाची संबंधित योजना पुढील तात्पुरत्या कंत्राटी नियुक्त्या नियमित करण्याबाबत उद्भवलेल्या प्रकरणांची वस्तुस्थिती, वित्तीय भार, कायदेशीर बाबी तसेच भारत सरकार व इतर राज्यातील अशा योजनांबाबत कार्यपद्धती इत्यादी माहिती व अभिप्राय सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.